हॅलो फ्रेंड्स, मी आहे sandip patil. सध्या आता मी आमच्या कंपनीमध्ये आम्ही container भरत आहे. आमच्या जे compost bin che orders आले होते तर 1000 हे container पहा किती मोठा म्हणजे गाडी आलेलं आहे ते. आणि जवळपास आतमध्ये तुम्ही पाहायला गेलात तर खूप म्हणजे बॉक्सेस आम्ही आता आतमध्ये भरत आहोत. जवळपास आम्हाला 1000 बॉक्सेस असे छोटे छोटे भरायचे आहेत. तर माझे एम्प्लॉई इथे आता रात्रीचे 2 वाजत आलेत आणि माझे पार्टनरसुद्धा अवेलेबल आहेत ऋत्विक, आणि थकलेले एम्प्लॉई पण आहेत. अजून गाडी भरणं सुरू आहे. इथे एकटा मोबाईल खेळत बसलाय.
दोन दोन मोबाईल.
असे असतात आमचे एम्प्लॉई, एवढं मेहनत करतात. तर इतकी मोठी container आहे आणि हे container पहिल्यांदा मी भरतोय. आमचं वर्कशॉप आणि आतमध्ये काम करत असलेले एम्प्लॉई. त्यानंतर आता 400 बॉक्सेस भरून झालेले आहेत. 1000 बॉक्सेस भरल्यानंतर यांचे चेहरे पुन्हा दाखवतो, ते चेहरे बघण्यासारखे असतील. बघा हे container बघा किती मोठी container आहे. बदलापूरला ही गाडी भरतोय मी ट्रान्सपोर्टची. जवळपास 32 फुटाचा हा container आहे. खूप मोठी गाडी आहे इथे. आम्ही कशा आणल्या आम्हालाच माहीत आहे. जवळपास 10 फुटाचा हा container, 32 फूट लेंथ आहे आणि असं पण 10 फूट आहे.
हे बघा, मी मदत करतोय, बाकी काय नाही.
हो, वेट चालू.
फायनली ही container भरलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता न थकलेले चेहरे पाहू शकता. <laughs> वाव, किती मस्त. शकता आम्ही किती घामेघूम झालेलो आहोत आणि आता सकाळचे 4 वाजलेले आहेत. रात्रभर आम्ही container भरलं, मस्त बॉक्सेस वगैरे भरले आणि टोटल 2000 पीसेस म्हणजेच 1000 बॉक्सेस मी ह्या container भरलेले आहेत. आणि आता हे जाणार आहे गोरखपूरला. आणि बघा माझे एम्प्लॉई अजूनसुद्धा काम करत आहेत, त्यांना मी मदत केलं आज. खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय. पण आहे इथे, तो पण आज खूप मदत केला, खूप कष्ट केलेलं आहे. आणि हे एन्जॉय करत करत माझे एम्प्लॉई हे माझे हिरे आहेत. <laughs>
हिरे मोती मैना.
पद्धतीने आमची कंपनी चालते. कंपनीमध्ये आम्ही असं कामं करतो, खूप मस्त वाटतंय. आणि thank you so much. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.